गावातील चकलीवाडीमध्ये राहत होता उंदीर मामा. तो लहानसा, टपोरी, पण खूपच हुशार. त्याच्या घरासमोरच राहत होती काळी मांजर मीनाबाई. दिसायला गोड, पण उंदीर पकडण्यात माहीर. दररोज उंदीर मामा बाहेर पडला की मीनाबाई शेपूट हलवत म्हणायची, "अरे मामा, आज तरी तुला पकडेन." आणि मामा डोळा मारून म्हणायचा, "अगं, मला पकडणं सोपं नाही ग." एके दिवशी गावातील बेकरीतून मोठा रंगीबेरंगी केक आला. तो पाहून उंदीर मामाच्या तोंडाला पाणी सुटलं. तो चोरून बेकरीत शिरला, केक उचलला आणि घराकडे निघाला. पण अर्ध्या रस्त्यात धाड! मीनाबाई रस्ता अडवून उभीच. ती म्हणाली, "अरे वा, केक कुठून आणलास? चल, अर्धा मला दे." उंदीर मामाच्या डोक्यात पटकन प्लॅन आला. तो म्हणाला, "अगं मीनाबाई, हा केक गोड नाही, आंबट आहे. तुला आवडणार नाही." मीनाबाईला विश्वास बसला नाही. ती म्हणाली, "खरं सांग, मला चाखून बघायला दे." उंदीर मामा म्हणाला, "ठीक आहे, पण चाखायचं असेल तर डोळे मीट. मी तुला छोटा तुकडा देतो, कारण केक फार खास आहे." मीनाबाई डोळे मिटून तोंड उघडते, तेवढ्यात उंदीर मामा धपकन पळून गेला. तो एका झुडपामागे गेला, दुसऱ्या गल्लीने वळला आणि थेट घरी पोचला. त्या रात्री मामा आपल्या मित्रांसोबत केकचा मोठा मेजवानी करतो. सगळे उंदीर हसत म्हणतात, "मामा, तुझी हुशारीच भारी." मीनाबाई मात्र रागाने म्हणत होती, "हा उंदीर कधी पकडता येईल का?" शिकवण: हुशारी, संयम आणि पटकन डोकं चालवलं तर मोठ्या अडचणीतूनही बाहेर पडता येतं.